चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. गुरुवर्य तुकाराम बाबा नमः. सर्व भक्तांची इच्छा होती की कोळघर या गावी तुकाराम बाबाच्या संस्थानावर तुकाराम बाबाची मूर्ती यावी, ही सर्व भक्त मंडळीची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही जयपूर राजस्थानला मूर्ती बनवण्यासाठी आग्रह केला, टाकली आणि ती मूर्ती आज आलेली आहे आणि ती मूर्ती आपण आता पाहत आहोत. तुम्ही सर्वांसमोर ही मूर्ती आपल्या सर्वांना दाखवत आहे. यांनी आयुष्यभर पायी यात्रा केली, मढीची पायी यात्रा केली आणि पूर्ण आयुष्य यांनी या नाथ सेवेमध्ये घातलं. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या गादीवर मी नातू Punjaram mugdal त्यांच्या हाता हस्ते मला या गादीवर त्यांनी बसवण्यात आलं. माझी सुद्धा इच्छा खूप होती की बाबाची मूर्ती यावी. सुरुवातीला मंदिर नव्हतं, काही नव्हतं, सभामंडप नव्हता. नाथ महाराजांना तुकाराम बाबाच्या आशीर्वादानं एवढं भव्य मंदिर, सभामंडप आणि त्यांची समाधीसुद्धा जागीच आहे. आणि त्याच ठिकाणी ही मूर्ती आपल्याला आज 21 तारखेला एप्रिल महिन्यामध्ये बसवायची आहे. म्हणून ही मूर्ती आपण बघूया. यांनी दाखवलेल्या मार्गामधून आम्ही मढीची सेवा आणि यांची सुद्धा सेवा आयुष्यभर चालू आहे. आमुष्याची वारी, रंगपंचमीचा सण, वारी ही चालू आहे. ही तुकाराम बाबाची मूर्ती आपल्या सर्वांसमोर आपल्या दर्शनासाठी मी उघडी करत आहे. आणि लगेचच या ठिकाणी त्यांचं स्थान बांधलेलं आहे, समाधी समोर आहे आणि समाधीच्या जवळच असं एक त्यांच्यासाठी आसन तयार केलेलं आहे. आणि या आसनावर आज 21 तारीख सोमवार ही स्थापना होत आहे. सर्व भक्तमंडळी येणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं हे संस्थान चालू आहे आणि सर्व भक्तमंडळीचा सहवास या मूर्तीसाठी भेटलेला आहे.